नमस्कार मंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर आता तुम्ही म्हणत असाल ही कोणती भाजी, तर मंडळी ही भोपळ्याची भाजी आहे. आणि भोपळ्याची भाजी म्हटलं की ती न खाण्यासाठी बरीच कारणे असतात, पण आता तुम्हाला कारणे ऐकावं लागणार नाही, कारण आपण तीच भाजी पण अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने अगदी मस्त चमचमीत अशी बनवलेली आहे. आणि खरं सांगू, लहान मुलांनासुद्धा ही भाजी खूपच आवडेल, कारण यामध्ये ना आपण असे काही पदार्थ वापरलेले आहेत ज्याने मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आता सर्वात पहिल्यांदा मी काय केले, भोपळा जो आहे तो चांगला चिरून घेतला बारीक बारीक असा आणि पाण्यामध्ये 2 वेळा धुवायला ठेवले. आणि मग त्यानंतर कांदा चिरून घेतला एक, टोमॅटोसुद्धा चिरून घेतला एक. आणि त्यानंतर मग एक पातेलं गरम करायचं, त्यामध्ये ना तूप घालायचं, तेलाऐवजी ना तूप घाला, भाजीला छान चव येते. तर आता 2 चमचे तूप घातले आणि 1 चमचा मोठं जिरं घातले. जिरं थोडं तडतडलं की मग त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घातला. तर आता कांदा घातल्यानंतर घालायचा टोमॅटो आणि कांदा टोमॅटो आता चांगला 2 मिनटं शिजवून घ्यायचा, परतून परतून ना मस्त शिजवून घ्यायचा. आणि कांदा टोमॅटो शिजला की मग त्यानंतर त्यामध्ये घालायचं आलं लसूणची पेस्ट आणि त्याचसोबत हिरव्या मिरच्यासुद्धा घालायचं. हिरवी मिरची एकच घाला आणि त्यानंतर मिरची आणि आलं घातल्यानंतर ना चांगलं याला परत परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये काही मसाले घालायचे. तर आता मसाल्यांमध्ये काय म्हणत असाल तर जास्त काही मसाले नाहीत, आपण जे बेसिक मसाले घालतो ना तेच मसाले घालायचं. सर्वात पहिल्यांदा चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यानंतर मग 1 चमचा इतकं जो आपला साधं तिखट असतं ना घरामधलं ते घालायचं, चिमूटभर अशी हळद घालायची आणि धनेपूड घालायचं 1 चमचा किंवा स्किपसुद्धा करू शकता. आणि लाल मिरची पूड राहते ना ती 1 चमचा घालायची. झाले मसाले. तर आता मसाले घातल्यानंतर काय करायचं, परत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण मसाले जळू लागतात, त्यामुळे गॅसचं फ्लेम जे आहे ते थोडं बारीकच ठेवा. आणि त्यानंतर मग चांगलं याला परतून घ्या. आणि परतून घेतल्यानंतर आता 2 मिनिटांनंतर लगेच यामध्ये काय करायचं, भोपळा घालायचा. तर आता भोपळा जो आहे 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, मगच घालायचा. आणि भोपळा घातल्यानंतर मग भाजी जी आहे परतून परतून घ्यायची, चांगली 2 मिनटं आरतून परतूनच याला शिजवून घ्यायचं. तर आता भोपळा जो आहे लवकर शिजतो आणि भोपळ्यामध्ये आपलं पाणी खूप असतं, त्यामुळे या भाजीमध्ये ना पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला वाटत असेल की भोपळा अजून शिजला पाहिजे, थोडं पाणी घालावं, तर तुम्ही 2-3 चमचे पाणी घालू शकता. तर आता वाफेवरतीच मी याला अगदी 7 ते 8 मिनटं बारीक गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घेतले. आणि त्यानंतर तुम्ही बघत आहात भोपळा छान शिजला आणि त्याला मी चमच्यानेच थोडंफार स्मॅश करून घेतले. तर आता मी स्मॅशरने याला परत चांगलं स्मॅश करून घेतले.
आणि त्यानंतर मग यामध्ये आपण घालणार आहोत अगदी खास पदार्थ, त्याने ना भाजीला चव अगदी छान येते आणि मस्त भाजी बनते. तर मंडळी, लहान मुलांना ना भोपळा खायला द्यायलाच हवा आणि जर समजा त्यांनी भोपळा वेगळ्या पद्धतीने खात नसेल तर अशा प्रकारची भाजी नक्की करून द्या, आवडेल त्यांना खायला. आणि भोपळ्याची भाजी मग तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर आता चला मंडळी, आपण भाजी जी आहे ती चांगली स्मॅश करून झाली. आता बघू शकता तुम्ही, मी काही पाणी घातलं नाही तरीसुद्धा याला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे शक्यतो पाणी जे आहे ते थोडं कमीच घाला. आणि त्यानंतर आता आपण घालूयात यामध्ये मस्त अशी मलाई. तर आता आपण जी शाई जमवतो ना दररोज, तीच 2 चमचे मलाई जी आहे चांगली अशी फेटून घ्यायची आणि त्यानंतर मग या भाजीमध्ये घालायची. खरं सांगू, मस्त चव लागते. एकदा नक्की ही अशी ट्रिक वापरा, लहान मुलांना खूपच आवडेल खायला. आणि त्यानंतर मग वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर आणि वरून थोडासा गरम मसाला जो आहे अशा प्रकारे घालायचा. आणि मग त्यानंतर परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यानंतर चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही याला एन्जॉय करू शकता. तर आता कसं आहे माहिती आहे का, भोपळा म्हटलं की कोणीच खायला तयार होत नाही आणि भोपळ्याची भाजी तर मात्र खाल्लंच पाहिजे. आणि भोपळ्याची भाजी जी आहे ती खूप प्रकारे बनवतात. आज आपण थोडीशी वेगळे प्रकार वापरलेला आहे किंवा तुम्ही कशा प्रकारे बनवता सांगा मला कमेंट करून. तर मंडळी, अशाच काही पौष्टिक भाज्यांचा प्लेलिस्ट जो आहे आपण बनवलेला आहे आणि चॅनलवरती तो अवेलेबल आहे, नक्की जाऊन चेक करा, आवडेल तुम्हाला. आणि रेसिपीज कशा वाटतात नक्की सांगा. तर आता आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि रेसिपीज कशा वाटतात त्या सांगायला मात्र विसरू नका. तर आता भेटू आपण पुन्हा अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसोबत, हेल्दी रेसिपीजसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.